नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. इथं मी बीट घेतली आहेत बघा. या बीटपासून एक भाजी दाखवणार आहे, लहान मुलांना सुद्धा आवडेल अशी भाजी. तरी व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासाठी इथं मी असे बीट घेतले आहेत बघा, ते असे छान सोलून घेतले आहेत या प्रकारे, कारण बीटची भाजी शक्यतो लहान मुलं खात नाहीत. अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा, नक्की खातील. आणि बीट हा आरोग्यासाठी खूप चांगला असतो. असं बीट पूर्णपणे छान सोलून घ्यायचं अगोदर. इथं बघा मी 2 बीट छान अशी सोलून घेतलं आहे आणि ही बीट किसणीने छान किसून घ्यायची, कारण चिरलेली लहान मुलांना आवडत नाही आणि ती खायला बघत नाही, त्यामुळे असं किसून घ्यायचं बारीक किसणीने. हे अशा प्रकारे बघा किती मस्त दिसायला बघा बीट सुद्धा. आता ही भाजी कशा प्रकारे बनवायची ते बघूया. सर्वात आधी मी इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये ते बीट टाकून सर्व भाजून घ्यायचं. अगोदर बीट हे सर्व भाजून घ्यायचं, नंतर आपण फोडणी देणार आहोत. त्याचा एक चुरटपणा असतोय तो त्याच्यामधला कमी होतो, म्हणून हे असं भाजून घ्यायचं. बीटचा मी रस वगैरे गाळला नाही किंवा पिळून घेतला नाही, मी तसंच भाजायला ठेवले आहे. असंच भाजून घ्यायचं एक 5 मिनटं तरी त्यामधला चुरटपणा कमी होईपर्यंत असं छान भाजून घ्यायचं. झालेलं आहे बघा इथं अशा प्रकारे थोडंफार शिजलं पण जातं ते तेव्हाच. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि फोडणी तयार करून घेऊया. हे बघा असं भाजलं आहे ते, त्याचा चुरटपणा जो आहे तो कमी झालेला आहे. आता पुढे फोडणी तयार करून घेऊया. सर्वात प्रथम एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, त्यानंतर कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा आणि लसूण हे असं सर्व फोडणीसाठी टाकून घ्यायचं आहे. इथं बारीक चिरलेली लसूण पण घेतली आहे आम्ही, हिरवी मिरची पण चिरून घेतली आहे, ती पण टाकायची. हे सर्व भाजून घ्यायचं छान. इथं कांद्याचं तुम्ही जास्त वापरही करू शकता, छान होते कांद्याचा वापर तुम्ही जास्त केला तरी ह्या भाजीमध्ये.
अशा प्रकारे कांदा लसूण वगैरे भाजल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, जास्त नाही, थोडीशी टाकून घ्यायची.
बीट भाजताना थोडंसं मीठ टाकलं होतं, इथं फोडणीत थोडंसं मीठ टाकलं आहे.
थोडंसं इथं तिखटही टाकलेलं आहे मी, थोडंसं. तुम्हाला आवडत असेल तर तिखट टाका, नाही तर तुम्ही जास्त थोड्या मिरच्याही, हिरव्या मिरच्या टाकू शकता. आता ही फोडणी तयार आहे. त्याच्यामध्ये आम्ही भाजलेलं ते बीट त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. इथं जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, थोडासा करायचा, कारण ते ऑलरेडी शिजलेलं आहे बीट. फक्त यामध्ये फोडणी मिक्स करून घेण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. अशा प्रकारे बघा बीटची भाजी तयार आहे. अशी भाजी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर अशी नक्की ट्राय करा. बघा भाजी तयार आहे बघा बीटरूटची भाजी. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि बीटरूट हेल्दी असते, त्यामुळे ही अशी भाजी नक्की घरी करा. त्यासोबत मी चपाती बनवल्या होत्या, बीटरूटची भाजी, चपाती, त्यासोबत पापड. आणि माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब कोण केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.